मुक्त धर. अक्षता पोत झाला का?
असाच.
अक्षता करायची सुरुवात.
हा.
शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुण वरा नृपवरा कवना सीम्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मी रुक्मी पुत्र वडील तयासी पुसने कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मृडय विनायका चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आता सावध सावधान समयो साधा समीपैवसे वाग्वादान करा फळार्थ घटिका संपूर्ण आली असे. भावे सद्गुरुचे पदांबुजं धरा चित्ती स्मरा सादरे दो पक्षी कुलदैव देवदुवरा कोर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तुला म्हणायचं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव परं तदेव लक्ष्मी प्रचेदे प्रतिना प्रणामी. शुभमंगल सावधान. आपल्या कुलदेवतेचे चिंतन करा सावधान. वराडी मंडळी सावतीचे साधो सावधान. वाजंत्री सावधान. चला नवरदेव नवरीने हार हार एकमेकाला घाला, नवरदेव नवरीनीच घाला. अन्न मंगल सावधान. शुभमंगल सावधान. बर बर बर, घेऊत घेऊत. या दर्शन घ्या आप्पाचं. चला.
हळूच रांगू नका मोडू.
अरे तिकडे लगेच मुक्ता.
चल इकडे अलीकडे ये. इथे आणि त्या थांब इथं आणि तिथं उभा राहा.
काय काय लगेच घाबरायचं नाही. जा ना पिल्लू आई पशी. इकडे बघ बाळा, इकडे माझ्याकडं थोडं मागव पिल्लू. या तिथंच उभा राहा पिल्लू, तिकडे जा इकडं माझ्याकडे बघा.
वा.
मी एक बाहेर आणलं होतं पण ते वाजत राहिलं.
काबूल पेटलेला आहे पुरी.
हा.
घरात.